दिसत आहे. आता माझी आई इथे पीठ भिजवत आहे. सगळे काम माझी आईच करून राहिलेली आहे. हो ना आई, तू सगळं करते ना? सगळ्या डाळी वगैरे धुवून दिल्या, मी दाखवतो तुम्हाला. पहा,
त्या टीना टिनावर आहेत वारू टाकले.
सगळ्या डाळी धुवून दिल्या माझ्या आईने मस्त. बापरे ऊन. हे बघा, हे काय उडदाची डाळ नाही?
हे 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 उडदाच्या डाळी
हे बघा,
उडदाची चण्याची
इकडे शेवया वाळू टाकल्या, इकडेही टाकल्या, तीळ वगैरे वाळू टाकलेला आहे. डुगी क्यू पहा पहा, डुगूला अजून अजून पुन्हा पुन्हा झोप येत आहे. डुगूच जास्त थकला, खूप काम करतो ना डुगू, त्याच्यामुळे. हो ना डुगू?
करते पकडते राहते
Good morning Dugu, good morning म्हण बरं बेटा डुगू. अरे बापरे.
भांडण करते राहते.
आणि डुगू माझ्यासोबत रात्रीला भांडण करतो. हो ना डुगू, तू भांडतो ना माझ्यासोबत? रात्री किती भांडला माझ्यासोबत? छान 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 छान. My baby, my cutie cutie baby. आज आपल्याला Receptionला जायचं आहे ना रे? आज Receptionला जाणार आहोत आपण. कुठे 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 कुठे. आम्ही मस्त आता रेडी होणार थोड्या वेळाने, म्हणजे आताच नाही, आता तर सुरुवात झाली, सकाळच झालेली आहे. आणि हा डाग कशाचा आहे मी तुम्हाला सांगते. त्या दिवशी मी पार्लरला गेली होती ना, तर ते रोल करत होते, तर रोल करता करता इथे लासलं, भयंकर स्थिती. तर हे जास्तच झालेलं आहे रेड रेड. चला आता चहा पाणी घ्या पट्टपट्ट. डुगू उठला, चहा आहे, ब्रेड खायचा आहे. आज दोन वाजताच तयारीला लागायचं आहे. माहित नाही काका गाडीनी म्हणतात की नाही, तर नाही तर मग आपल्याला ट्रॅव्हल्सनी जावं लागेल ना, त्यांच्या तिकडूनच
आठ हजार
नवरीच्या घराकडे जावं लागेल ना डायरेक्ट.
आठ हजार तिकीट सहा हजार आठ हजार तिकीट
अरे पण एवढे लोक तिथे जाणार तरी का, मला तर समजतच नाहीये.
ट्रॅव्हल्स मध्ये तर
ट्रॅव्हल्स म्हणजे मोठीवाली ट्रॅव्हल्स नाही आहे, ते स्कूल बस सारखी आहे तशी आहे. मग पहिलेच जागा पकडायला जावं लागते,
त्याच्यातही चाळीस
नाहीतर मग पाहू आता.
चाळीस लोक मारते.
भूकही लागली आता.
कोणी देणार
आई तूच फोडणी दे, कढीपत्ता आणून दिलेला आहे, फोडणी तूच दे म्हटलं.
लागते लागते. उठ ना डुगू लवकर आता. तर आज आहे Reception आणि मस्त आज मी घालणार आहे लेहंगा. आणि माझे खूप सारे व्हिडिओज एडिट पण करायचे बाकी आहेत, तर मी कधी करणार आहे माहिती नाही आता. <laughs> माझी आई बनवत आहे भाजी. आणि हा डुगू काही उठत नाही आहे. अजून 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 झोपत आहे ना ते फॅन फॅन काढतो डुगू. तू काढला तो फॅन? तू फॅन काढला? हो. उठ ना बेटा आता, उठ चल. नाही उठ, आपाच्या घराकडे जायचं आहे आपल्याला, उठ. असं कोण अभ्यास करतो रे? असं कोण अभ्यास करतो? कोण अभ्यास करतो? खूप लाड येते डुगूचा, खूप लाड येते.
One hour later.
So चलो अभी मैं रेडी हो जाती हूँ.
तर मी आज पार्लरला न जाता घरीच Makeup करणार होती. सो इथे सगळे प्रोडक्ट्स ना काढून ठेवलेले होते.
ए डुगू झोप ना, झोपत नाही का? तो झोपत होता कार्तिक, तुम्हीच नाही झोपू दिलं त्याला. चला अडीच वाजले बापा रे.
आणि इकडे आई ना सगळे वाळवलेल्या डाळी ना डब्यामध्ये ठेवत होती.
One hour later.
So त्यानंतर आम्ही सगळेजण मस्त असे छान रेडी झालेलो होतो. मधामध्ये जेव्हा मी Makeup करत होते तेव्हा काही व्हिडिओ शूट घेतलेलाच नव्हता, कारण जर आपण शूट करत बसलो ना तर ते मग खूप टाईम जातो त्याच्यामध्ये. आणि प्रगतीला आणि खुशीलासुद्धा रेडी करायचं होतं मला, त्यामुळे. आणि त्यानंतर मग निघालो होतो आम्ही मामा मामीच्या घराकडे जायला आणि तिथूनच ना ट्रॅव्हल्स लागणार होती. सो मग आम्ही मस्त आपापली शीट पकडून घेतलेलं होतो.
ताई इकडे बघा. मावशी इकडे बघा. हा हा बस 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 बस.
अर्ध्या तासाचा प्रवास केल्यानंतर आम्ही पोहोचलो होतो लॉनमध्ये. अगदी जवळच लॉन होता आणि प्रतीक्षाचं सासरही म्हटलं ना तर एकदम अर्ध्या तासाच्या दुरीवरतीच आहे. सो काही टेन्शनच नाही. प्रतीक त्यानंतर ना इकडे नवरदेव नवरीची एंट्री होत होती. सो त्यासाठीच आम्ही सगळेजण इथे आलेलो होतो एंट्री बघण्यासाठी. आणि बघू शकता तुम्ही लॉन किती छान आहे. तर खूप छान असं म्हणजे डेकोरेट केलेलं होतं. आणि मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला सुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. आणि मला सांगा माझा Makeup जमलाय ना? मी स्वतःच केलेला आहे Makeup, छान दिसते ना मी? कमेंट थ्रू नक्की कळवा. ओके. सो त्यानंतर ना नवरदेव नवरीची मस्त अशी एंट्री झाली आणि दिवसभर काही डुगू झोपलेला नव्हता, त्याच्यामुळे ना इथे मस्त असं झोपलेला होता. अजिबात त्याला म्हणजे एंट्री वगैरे बघायलाच मिळालेली नाही, नाहीतर तो मस्त असं डान्स वगैरे करत असतो म्युझिक लागल्यानंतर. आणि इथे छान नवरदेव नवरीचं छान परफॉर्मन्स सुरू होतं. सो मंडळी बघा व्हिडिओ आणि एन्जॉय करा आणि कमेंट थ्रू नक्की कळवा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर. आणि ना मैत्रिणींनो, आता मला जास्त काही टाईमच मिळत नव्हता व्हिडिओ एडिटिंगला, त्याच्यामुळे ना मी भरपूर असे व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहेत, पण अजूनही तुमच्यासोबत शेअर करायचीच आहे. एक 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 शेअर करेल म्हणते, पण कोणता ना कोणता काम येऊनच जातो. सो आणि हा जो व्हिडिओ आहे ना तर हा भरपूर दिवसाचा आहे शूट केलेला. I think आता एक महिना होईल की मी जे आता अपलोड करत आहे Receptionचा व्हिडिओ. त्यानंतर आम्ही स्टेजवरती आलेलो होतो छान शुभेच्छा वगैरे द्यायला.
आणि
आणि त्यानंतर ना डुगूसुद्धा उठलेला होता आणि डुगूला बघा चप्पल घालायला ती दीदी किती छान मदत करत आहे. तर जेवण वगैरे झाला आणि नंतर मग निघालो आम्ही घरी जायला. सो चला बाय.